समृद्धी महामार्गावर पुन्हा एक अपघात, एक जण ठार. समृद्धी महामार्गावर नागपूर कॉरिडॉर चायनेज नंबर 295.2 मेहकर पोलीस स्टेशन हद्दीत आयशर व ट्रक अपघातात एक जण जागीच ठार. आज सकाळी 5:30 वाजल्याच्या दरम्यान पालघर येथून नागपूरच्या दिशेनं जात असलेले आयशर क्रमांकच्या चालकाला झोपेची डुलकी लागल्यानं समृद्धी महामार्ग चायनेज क्रमांक 295.2 नागपूर कॉरिडॉरवर समोरील ट्रक क्रमांक CG 04 MF 6243 ला पाठीमागून जोरदार धडक दिली. यामध्ये आयशर चालक अमित कुमार यादव हा जागेवरच स्टेअरिंगमध्ये अडकून मरण पावला. घटनेची माहिती मिळताच महामार्ग पोलीसचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Sandeep Ingale, PSI Gajanan Ujjainkar, police head constable Govind Umbarhande, Mukesh Jadhav, Amol Haramkar यांनी तात्काळ घटनास्थळ गाठून आयशरमधील मृतक यांना समृद्धी महामार्गावरील मेहकर येथील QRV टीमचे अजय पाटील, शैलेश मोरे, पंकज तायडे यांनी कटरच्या सहाय्यानं पत्रा कापून बाहेर काढले. तात्काळ समृद्धी महामार्ग अँब्युलन्सचे डॉक्टर स्वप्नील सुसर व चालक प्रदीप पडघान यांनी जखमी यांना उपचार केला असता तपासांती डॉक्टरांनी मृत घोषित केले. मृतक याला मेहकर येथील ग्रामीण रुग्णालयात घेऊन गेलं व दोन्ही अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या सहाय्यानं बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली. पुढील तपास पोलीस स्टेशन मेहकर करत आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, देवानंद सानप, बुलढाणा.